तीर्थक्षेत्र 16 शिवलिंग शनेश्वर देवस्थान ट्रस्ट सोळशी या ठिकाणी श्रावण मास शनेश्वर आनंद सोहळा 2025 मोठ्या उत्साहामध्ये साजरा होण्यास सुरुवात झाली आहे. मठाधिपती शिवयोगी नंदगिरी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली 26 जुलै ते 23 ऑगस्ट या काळामध्ये विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. 26 जुलै 2025 रोजी अर्थात श्रावणाच्या पहिल्या शनिवारी श्रावणधारा काव्यसंमेलन पार पडलं. या काव्यसंमेलनाचे अध्यक्ष जगन्नाथ शिंदे होते. यावेळी सातारा जिल्ह्यातील कवींनी आणि कवयित्रींनी मोठ्या उत्साहाने यामध्ये सहभाग घेतला. मठाधिपती शिवयोगी नंदगिरी महाराज यांच्या हस्ते श्रावणधारा काव्य संमेलनास उपस्थित राहिलेल्या कवी आणि कवयित्रींचं शाल, श्रीफळ, मानपत्र आणि स्मृतिचिन्ह देऊन गौरव करण्यात आला. दुपारी भारतीय संस्कृती या विषयावर आधारित शिवयोगी नंदगिरी महाराज यांचं धार्मिक प्रवचन पार पडलं. या प्रवचनासाठी भाविकांनी मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थिती दर्शवली. दुपारी DY Patil अभियांत्रिकी महाविद्यालय आकुर्डी पुणे येथील विहंग कला मंडळ या विद्यार्थ्यांनी गायन वाद्यवृंद कार्यक्रम सादर केला. यामध्ये भक्तिगीते आणि भारतीय संस्कृतीतील विविध भावगीते सादर केली.
मन हो राम रंगी रंगले, रंगले राम रंगी रंगले, रंगले राम रंगी रंगले. राम रंगी रंगले, आत्मरंगी रंगले, मन आत्मरंगी रंगले. आत्मरंगी रंगले, मन आत्मरंगी रंगले, मन विश्वरंगी रंगले, रंगले राम रंगी रंगले.
विशेष म्हणजे श्रावणाच्या पहिल्या शनिवारी श्री शनिदेव मूर्तीची खास सजावट करण्यात आली होती. तसंच श्रावण मासानिमित्त खास महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. हजारो भाविकांनी या महाप्रसादाचा लाभ घेतला. कॅमेरामन संजय सुपेकरसह शशिकांत कोरे, Dinaman Satara.